आदिनाथ सहकार साखर कारखाना करमाळा तालुक्यातील सहकाराचं मंदिर असून हे मंदिर वाचवण्यासाठी आदिनाथची निवडणूक हे बिनविरोध होणं गरजेचं आहे. तालुक्यातील जगताप गटासह सर्वच गट हे उपमुख्यमंत्री ajitpawar, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचं नेतृत्व मानणार आहेत. तेव्हा संचालक मंडळाचं निवडीचे जे सर्वाधिकार आहे त्या तिघांना देण्यात यावे तरच कारखाना सुरळीत चालेल असं प्रतिपादन आदिनाथचे माजी चेअरमन तथा माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी केले. आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना जगताप यांनी सांगितलं, यापूर्वी निवडून दिलेले संचालक मंडळ हे कारखाने सक्षमपणे चालवण्यास अपयशी ठरलेले आहेत. मखाईच्या देखील निवडणूक झाली पण कारखाना सुरू झाला का? यामुळेच मी यापूर्वी जाहीर व स्पष्टपणे आदिनाथ कारखाना बारामतीला ॲग्रोला चालायला चालवायला द्या, अन्यथा ब्रह्मदेव जरी आला तरी आदिनाथ चालू होणार नाही असं सांगितलं होतं. आदिनाथ साखर कारखान्याच्या दुरावस्थेबद्दल बोलताना जगताप म्हणाले, आदिनाथच्या स्थापनेपासून ज्यांनी सर्वाधिक सत्ता कारखान्यावर भोगली त्यांनी आदिनाथच्या नुकसानीची जबाबदारी घ्यावी. आदिनाथ बंद असताना देखील व कारखान्यावर प्रशासकीय कारभार चालू असताना देखील कशा पद्धतीने भ्रष्टाचार झालाय आपण वृत्तपत्रामधून वाचत आहोत. परंतु या सर्व सत्तेच्या साठमारीमध्ये आदिनाथचा खरा मालक असलेला सभासद मात्र प्रचंड दुर्लक्षित झाला असून सभासदांच्या थंड, शोषिक व मरणासन्न भूमिकेमुळे त्यांच्यावर ही वेळ आल्यानं देखील जगताप यांनी स्पष्टपणे सांगितले. उसाचे क्षेत्र असताना देखील केवळ गैरव्यवस्थेमुळे व अमाप पद्धतीनं केलेल्या भ्रष्टाचारामुळे आदिनाथ कारखाना हा बंद पडला. याचा सभासदांनी आता तरी गांभीर्याने विचार करावा, अन्यथा कारखान्याच्या ठिकाणी आपल्याला फक्त गंजलेल्या लोखंडाचा सांगाडा दिसेल, कारखाना अस्तित्वात राहणार नाही, हे कटू सत्य स्वीकारावं लागेल असं देखील माजी आमदार जगताप म्हणाले.